<गण> जा कार्य करत असताना मित्र प्रेमासाठी त्या मित्राला साथ देण्यासाठी हा कर्ण आपल्या समोर धर्माची स्थापना देवाला गेली जेव्हा जेव्हा धर्म ग्ञानी <गण> अधर्म निर्माण होऊ लागला

आणि नित्य देवाचा आपला मुलगा किती थटा असू द्या तो केव्हाही वैहा जाऊ द्या पण प्रेमाला जवळ कोणी तुला असे नाहीच करणार माता ममतेची भगिनी धनाची जोपर्यंत भावाला धन द्रव्य असलं का हिरे माणी वैव संपन्न नाही तोपर्यंत बहीण भावाला विचारणार आणि दारिद्र्य तर ती बहीण भावाला केव्हाही विचारणार नाही स्त्री संगतीचा लग्न झाल्यानंतर बायकोच्या शब्दात भाग हा नवऱ्याचा धर्म म्हणून प्रत्येक धर्म धर्माच साधन म्हणतोय आणि मित्र प्रेमाचा मला कर्णनाश माहिती कशी असावी स्वाध्य असावी की स्वाध्य असावी निश्चित स्वाध्य असावी होय ना नक्की मग मला सांग काय ज्यावेळी तो शरद पाहिलं त्याच वेळी शिवधनाच्या मनात प्रश्न नात हो। जोडलं हे योग्य कि अलोक्य हे पार्थराज मी नित्रत्वाच्या नात्याबद्दल बोलत असताना मी वैयक्तिक माझ्याबद्दल পোপেদিতারান ভিতালেডেযা কালেড়ারিয়ে টালেডে আপাদিমান প্রশন ওফালাইলে লাহজন নিয়ে প্রশন মানা মখাথো স্রা পালেকালে का भरले सब है अन्य देशाता राजा म्हणून चावरी करना अधिकार माझा मित्र दबाल केला मग सवाता जीवन अंधार में स्थिति कारण प्रत्येक धर्म का होता प्रत्येक धर्म से मानव ने कर धोते पत्थरा मानव जन्मला लाए चाहे बपन मानसा जन्मला खतल हो शंभराचा जन्म होतो त्याचा दोष असतो का त्यामुळे त्या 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 ते निर्मास्ताना त्यावेळी किरणाचे झाले त्यावेळी त्यांना मला जवळ घेऊन जाऊ अधिकार देऊन त्याचा मनातील स्वार्थ काही असू दे पण त्यामुळे त्याला आपला म्हणून अधिकार मला दिला मग त्याला दगा देणं हे माझ्या तरी तुमच्याबद्दल मला स्वाभिमान आहे आणि अभिमान आहे

प्रत्येक वेळी झाली त्याला दुःख काय नाही पण त्याला मर्यादा आणि मर्यादित नाहीत असतो आणि त्याचप्रमाणे सांप्राला साथ दिली ती सांत सांभाळ म्हणतोय मला एक सांगत अपमान सुनामी भेट घेऊ लागला

गेला मी वरणार नाही काय तुमचा अपमान झाला ना मग तुम्ही का ओरडायला नाही मी का बोललो मी सम्राट तो वैयक्तिक वयाच्या पाठरात आपल्या शिंदा वादाय म्हणून मी उठलो हो नाहीये कारण ज्यावेळी राजकारण्याचा बाजूला तुम्ही उठलात घंटा नाही तो तो तुम्ही तर वादात साथ तर ते तुमच्या हो दृष्टीने योग्य आहे त्यामुळे मी दुतरा नाही किंवा वाईट नाही म्हणत पण ज्या मित्रा प्रेमासाठी मित्र राखण हे चर्णांत कर्तव्य त्या साथी प्रतिका thank you